आपल्या महाराष्ट्राची प्रचंड मोठी अशी धगधगणारी तोफ म्हणून ज्यांचा उल्लेख केला जातो, आपल्या महाराष्ट्राला सतत हसवत ठेवणारं आपल्या सर्वांचं लाडकं व्यक्तिमत्व म्हणजे प्र. के. अत्रे. त्यांची आपण काल 127वी जयंती साजरी केली. आचार्य अत्रे यांना आचार्य ही पदवी स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी दिली आणि स्वातंत्र्यवीर ही स्वातंत्र्यवीर सावरकरांना पदवी आचार्य अत्रे यांनी दिली. असे हे दोन्हीही महान उत्तुंग व्यक्तिमत्व म्हणजे आपल्या महाराष्ट्राचं भूषण आहे. आचार्य अत्रे हे मला संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीच्या निमित्ताने अवगत झाले. त्यांचे ते दैनिक मराठातील अग्रलेख, त्यांच्या प्रचारसभा, घणाघाती भाषणं ह्यामुळे आचार्यांचं व्यक्तिमत्व माझ्या हृदयावर कायमचं कोरलं गेलं. आचार्यांनी आपल्याला मोडेन पण वाकणार नाही असा मराठी बाणा शिकवला आणि तो मराठी बाणा आपल्या रक्तात कायमचा भिनवला. आचार्यांनी सर्व क्षेत्रात यथेच्छ भ्रमंती केली आणि ती त्यांची भ्रमंती आपल्या सर्वांच्या पसंतीसही उतरली. नाटक, लेखन, साहित्य, राजकारण, समाजकारण, संपादन, चित्रपट निर्मिती आदी विविध क्षेत्रातून आचार्यांनी आपलं कार्यकर्तृत्व सिद्ध केलं आणि या त्यांच्या सर्व क्षेत्रातून आपल्या मराठी रसिकांची सेवा होत होती. आचार्यांनी एका जन्मात येऊन इतकी कामं त्यांनी केली की आपल्यासारख्यांना 10 जन्म लागतील एवढी कामं त्यांनी एका जन्मात केली. इतकं महान असं उत्तुंग त्यांचं व्यक्तिमत्व आहे. त्यांचं व्यक्तित्व जसं पहाडासारखं आहे तशीच त्यांची कामंही पहाडासारखीच आहेत. अत्रे अत्रे सर्वत्रे या संगीत कार्यक्रमामध्ये अशोक हांडे म्हणतात की अत्र्यांनी काय केलं नाही ते विचारा, काय केलंय ते सांगायला मला दिवस रात्रही पुरणार नाही. इतकं महान उत्तुंग काम अत्र्यांनी एका जन्मात करून दाखवलंय जे आपल्याला 10 जन्मातही होणार नाही. त्यांनी माझी जी दोन दैवत आहेत ते म्हणजे साने गुरुजी आणि बहिणाबाई चौधरी यांचं जीवन दर्शन आपणा सर्वांना घडवून आणलं आहे. श्यामची आई या चित्रपट निर्मिती करून साने गुरुजींचं कार्य कर्तृत्व पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या जनतेसमोर त्यांनी आणलं. माझ्या आवडत्या बहिणाबाई चौधरी यांचा काव्याचा खजिना जो जमिनीच्या उदरात इतक्या वर्ष गडप झाला होता तो काव्याचा खजिना शोधून आपल्या महाराष्ट्राच्या जनतेसमोर पुन्हा एकदा आणला. अशा पद्धतीने दोघांच्याही जीवनात अत्र्यांनी सुवर्ण कमळं फुलवली.
असं हे अत्र्यांचं कार्य कर्तृत्व आहे. अत्रे म्हणतात की मला एका जागी थांबायला आवडत नाही. मी जिथं जातो तिथं रंगतो, तिथं रमतो, असं हे त्यांचं व्यक्तिमत्व होतं. म्हणूनच त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळत गेलं. अत्र्यांची दोन दैवत, एक म्हणजे बालकवी आणि दुसरे राम गणेश गडकरी म्हणजे गोविंदाग्रज. या दोघांचा आदर्श त्यांनी कायमच ठेवला. त्यांनी या दोघांचा हात धरून आपल्या झेंडूच्या फुलांची विडंबनात्मक काव्यनिर्मिती केली. त्यांची ही झेंडूची फुलं आजही मराठी माणसांच्या हृदयात कायम ताजी आणि टवटवीत आहे. अत्र्यांना आपल्या जीवनाबद्दल कायमच विलक्षण जिज्ञासा होती. सारं काही मला आलं पाहिजे, सारं काही मला दिसलं पाहिजे, सारं काही मला समजलं पाहिजे, यासाठीच त्यांची जीवाची खूप तडफड व्हायची. याच तगमगीतून त्यांनी अनेक कामं केली आणि ती शेवटाला नेली. असं हे उत्तुंग व्यक्तिमत्व आज त्यांच्या या 127व्या जयंतीनिमित्त माझी ही शब्दसमिधा. धन्यवाद.